दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
विद्यार्थ्यांमधील गुण हेरून त्यांचं कौतुक करत त्यांना पाठिंबा देणारे उत्तम शिक्षक म्हणजे श्रीराम पुजारी. प्राध्यापक पुजारी यांनी विद्यार्थ्यांना सर्वांगीण दिशा दाखवण्याचं काम केलं. ते ज्ञान देण्याचे वेड असणारे शिक्षक होते. श्रीराम पुजारी यांनी शैक्षणिक सांस्कृतिक वारसा जपला. त्यांचं व्यक्तिमत्व रत्नासारखं लखलखतं होतं, जे कायम प्रकाश देत राहिलं. ते सोलापूरचा अभिमान होते, पण त्यांच्या विद्वत्तेची कदर महाराष्ट्रानं केली नाही, असं प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं. विद्यार्थीप्रिय शिक्षक, समाजधुरीण प्राध्यापक श्रीराम पुजारी यांची जन्मशताब्दी आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हिराचंद नेमचंद वाचनालय आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं तीन दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात पंचवीस जुलै रोजी श्रीराम पुजारी यांच्या जीवनावर आधारित चित्रफितीच्या उद्घाटनानं झाली. त्यानंतर माझ्या आठवणीतले पुजारी सर याविषयी आठवणी सांगताना सुशीलकुमार शिंदे बोलत होते. यावेळी प्रसिद्ध दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल, लेखक अच्युत गोडबोले यांचाही यावेळी सहभाग होता. लोकमान्य टिळक सभागृहामध्ये जनशताब्दी वर्षपूर्तीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर जब्बार पटेल तसंच अच्युत गोडबोले यांनी देखील श्रीराम पुजारी यांच्याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी श्रीराम पुजारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश जोशी, कार्याध्यक्ष डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, सचिव ललिता दातार, कोषाध्यक्ष किरण जोशी, हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राध्यापक केशव शिंदे, प्राध्यापिका सुलभा पिशवीकर, प्राध्यापिका पुष्पा आगरकर, डॉक्टर श्रीकांत कामतकर उपस्थित होते. स्वागतपर प्रास्ताविक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी केलं. पुजारी प्रतिष्ठान आणि हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या उपक्रमाची यावेळी त्यांनी माहिती दिली. मान्यवरांचं स्वागत डॉक्टर नवनीत तोष्णीवाल यांनी केलं. डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, डॉक्टर विद्याधर बोराडे यांनी देखील पाहुण्यांचं स्वागत केलं. मंजुषा गाडगीळ यांनी सूत्रसंचालन केलं, तर ललिता दातार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.